नमस्कार, मी स्नेहल चौधरी, आपण पाहत आहात LS Marathi. पाहूयात काही महत्त्वाच्या घडामोडी. बंजारा समाजाची काशी म्हणून ओळख असलेल्या पोहरादेवी येथे संत सेवालाल महाराज यांच्या दोनशे सत्त्याऐंशीव्या जयंतीनिमित्त उपमुख्यमंत्री शिंदे यांनी समाधीस्थळी जाऊन घेतलं दर्शन. यावेळी शिंदेंनी बंजारा समाजाच्या विविध महाराजांची भेट घेत दर्शन घेऊन केली चर्चा. पोहरादेवी येथे संत सेवालाल महाराज जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात उपमुख्यमंत्री eknath शिंदेंच्या हस्ते बंजारा समाजाच्या उत्थानासाठी विशेष कार्य करणाऱ्या व्यक्तींचा गौरव. शिंदेंनी सहा मान्यवरांना सेवा पुरस्कार आणि पन्नास हजार रुपये रोख रक्कम देऊन केलं सन्मानित. अजित पवार यांच्याबाबत खोटी दिशाभूल करणारी माहिती असल्याचा आरोप करत राष्ट्रवादी प्रवक्ता आनंद परांजपे यांच्याकडून शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या लेखाचा जाहीर निषेध. शिंदेंनी सुनेत्रा पवार आणि त्यांच्या कुटुंबाची जाहीर माफी मागावी, आनंद परांजपे यांची मागणी. अमरावती शहरातील नवसारी टी पॉइंट येथे गोवंश वाहतूक करणाऱ्या पिकअपच्या धडकेत पीटी शिक्षकाचा दुर्दैवी मृत्यू. पिकअपमधील तेरा गोवंशातून एका गायीचा मृत्यू झाल्याची माहिती. आरोपी फरार असून पोलिसांकडून शोध सुरू. माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या अंकिता पाटील यांनी मनसे प्रमुख raj thackeray घेतली भेट. इंदापूर तालुक्यातून पुणे जिल्हा परिषद निवडणुकीत प्रचंड मताधिक्यानं अंकिता पाटील यांचा विजय. एकनाथ खडसे हा गुन्हेगार आणि गुंड माणूस, आमदार चंद्रकांत निंबाजी पाटील यांची माजी मंत्री एकनाथ खडसेंवर जहिरी टीका. मुलुंड दुर्घटने प्रकरणी कंत्राटदार आणि M M R D A वर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, स्थानिक आमदार कोटेचा यांची मागणी. मुलुंडमधील दुर्घटनेबाबत आमदार मिहीर कोटेचा यांचं वक्तव्य. मेट्रोचं कॉन्ट्रॅक्ट ज्या कॉन्ट्रॅक्टरला दिलं होतं त्या कॉन्ट्रॅक्टरची तक्रार याआधी खूप वेळा केल्याची कोटेचा यांची माहिती. बदलापुरात पूर नियंत्रण रेषा नव्यानं निश्चित करण्याचे आदेश. शहरातील एक ते सव्वा लाख रहिवाशांना होणार फायदा, आमदार किसन कथोरे यांची माहिती. जालन्यात भोकरदनमध्ये जुनी दिलेली तक्रार मागे घे, अन्यथा तुला आणि तुझ्या कुटुंबाला जिवंत जाळून टाकू अशी धमकी देत एका इंजिनियरच्या घरावर पेट्रोल टाकून आग लावल्याची धक्कादायक घटना. पोलिसांकडून दोन संशयित आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल. जालन्यातील भोकरदनमध्ये शॉर्ट सर्किटमुळे किराणा दुकानाला भीषण आग. दुकानातील सर्व साहित्य जळून खाक होत अंदाजे बारा लाख रुपयांचं नुकसान. कोपरगाव शहरातील एका दुकानात दुपारच्या सुमारास गॅस गळतीमुळे भीषण आग. या दुर्घटनेत एकवीस वर्षीय तरुण जखमी. गॅसच्या स्फोटामुळे परिसरात काही काळ भीतीचं वातावरण. अकोल्यातील मूर्तिजापूर शहरात गेल्या दोन महिन्यांपासून बेपत्ता असलेल्या व्यक्तीचा कुजलेल्या अवस्थेत आढळला मृतदेह. पंचावन्न वर्षीय संजय कोकाटेंचा सांडपाण्याच्या गटारात मृतदेह आढळल्याने एकच खळबळ. अमरावती शहरातील कठोरा रोड परिसरात फिल्मी स्टाईलनं टाकला दरोडा. तीन ते चार आरोपींनी कारने सुशांत शेरेकर यांना कट मारत खाली पाडल्यानंतर चाकूचा धाक दाखवून आठशे ग्रॅम सोनं लंपास केलंय. पोलिसांकडून आरोपीचा शोध सुरू असून व्यावसायिकांमध्ये सध्या भीतीचं वातावरण. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दूरदर्शी नेतृत्वात आपला भारत संरक्षण, आपत्ती व्यवस्थापन आणि पायाभूत सुविधांच्या क्षेत्रात वेगाने आत्मनिर्भर होतोय. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची ट्विट करत माहिती. आसाममधील दिब्रुगड येथील मोरान बायपासवरील धावपट्टीवर पीएम नरेंद्र मोदी स्वतः उतरले असाही ट्विटमध्ये उल्लेख. कल्याण डोंबिवली शहरात व्हॅलेंटाईन डेच्या पार्श्वभूमीवर महिलांच्या सुरक्षेसाठी पोलिसांकडून विशेष मोहीम. शहरातील गर्दीची ठिकाणं, मॉल, उद्यानं, शाळा, कॉलेज परिसर आणि निर्जन भागात दामिनी पथकाची विशेष गस्त.
राष्ट्रीय महामार्ग धुळे सोलापूर महामार्गावर कुत्र्यांना वाचवताना कार आणि टँकरचा भीषण अपघात झालाय. दुर्घटनेत जीवितहानी नाही, मात्र कारचा चक्काचूर. कल्याणमध्ये अंमली पदार्थांविरोधात धडाकेबाज कारवाई. पोलीस परिमंडळ तीनच्या पथकाकडून नायजेरियन नागरिकांसह तिघांना अटक. या कारवाईत दोन कोटी पंधरा लाख ऐंशी हजार रुपयांचे एमडी आणि कोकेन जप्त. कोल्हापुरातील जवाहर नगरातील सरनाईक वसाहत येथील गृह प्रकल्पासाठी खोदलेल्या खड्ड्यात पडून पाच वर्षांच्या मुलाचा मृत्यू. या प्रकरणाशी संबंधित अधिकारी, बांधकाम व्यावसायिकावर गुन्हा दाखल. नवी मुंबईतील बाजारात व्हॅलेंटाईन डे स्पेशल मिठाई, मिठाई केक, चॉकलेट वर व्हॅलेंटाईन डे निमित्त विशेष कलाकृती. या मिठाईला ग्राहकांकडून मोठी मागणी. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते आसाममधील ब्रह्मपुत्रा नदीवरील कुमार भास्कर वर्मा सेतूचे उद्घाटन. गुवाहाटी आणि उत्तर गुवाहाटी यांना जोडणाऱ्या या सहा लेनच्या एक्स्ट्रा डोज्ड प्रिस्टेड कॉन्क्रीट पुलाला आता तीन हजार तीस कोटी रुपये खर्च. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि टिपू सुलतान यांची तुलना केल्याप्रकरणी नवीन वादाला तोंड. ठाकरेंची Shivsena ने काँग्रेस पक्षावर कारवाई करणार का? भाजप महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांचा थेट सवाल. मालेगावात टिपू सुलतानच्या फोटोचा वाद पेटला. टिपू सुलतानचा फोटो लावण्यावर उपमहापौर ठाम. महापौरांनी टिपू सुलतान फोटो स्वीकारल्याचा व्हिडिओ व्हायरल. महापौर आणि उपमहापौरांवर कारवाईची भाजपची मागणी. अन्यथा छत्रपती शिवराय अफजल खानाचा कोथळा काढणारा फोटो भेट देणार, भाजपचा इशारा. छत्रपती संभाजीनगरमध्ये पोलीस कर्मचारी चौदा लाखांची लाच घेतानाचा व्हिडिओ समोर. व्हिडिओने पोलीस दलात उडाली एकच खळबळ. अहमदाबाद विमान दुर्घटना प्रकरणी अमेरिकेच्या गुप्तचर यंत्रणेनं केलेल्या घातपाताचा दावा केंद्रीय नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी फेटाळला. अहमदाबाद विमान दुर्घटनेप्रकरणी आपली यंत्रणा तपास करत आहेत, त्यामुळे आपल्या यंत्रणेवर विश्वास ठेवायचा की बाहेरच्या यंत्रणेवर विश्वास ठेवायचा, मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी उपस्थित केला सवाल. या होत्या काही महत्त्वाच्या घडामोडी. पाहत रहा LS Marathi.